पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Agri Koli उत्कर्ष मंडळाच्या वतीने कल्याणात पारंपरिक नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला. कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून एका भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या नारळी पौर्णिमा शोभायात्रेत आसपासच्या परिसरातील आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाले होते. सांस्कृतिक देखावे, सजलेली होडी, बैलगाड्या, ब्रास बँड आणि मोठा सोन्याचा नारळ हे शोभायात्रेचं आकर्षण होतं. मिरवणुकीत बँड, ढोल, ताशाच्या गजरात व कोळी गीतांच्या तालावर कोळी बंधू भगिनी, आबालवृद्ध नाचत कोळी पोशाखात सहभागी होऊन दर्या राजाला नारळ अर्पण करण्यासाठी सहभागी झाले होते. दुर्गाडी किल्ल्यासमोरील गणेश घाटावर दर्यासागराची व सोन्याच्या नारळाची विधिवत पूजा करून दर्याला नारळ अर्पण करण्यात आला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे.
पौर्णिमेनिमित्त रॅली काढलेली आहे, कशा प्रकारे?
नाही, एक नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. तर नारळी पौर्णिमेला अशी प्रथा आहे कोळीवाड्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये, ती मुंबईला पण जोपासली जाते मोठ्या प्रमाणात. आता त्याला आपल्यामुळे आणि सोशल मीडियामुळे त्याला थोडं चांगलं रूप आलेलं आहे. त्याच्यामुळे सगळीकडे नारळी पौर्णिमा उत्सव साजरे होत आहे. त्याच पद्धतीने कल्याणमध्ये आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण यांनी 5 वर्षापूर्वी हे सुरू केलं होतं, परंतु त्याच्यानंतर मध्ये गॅप पडले, 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. त्याच्यानंतर हे पालखी जे काढण्याची आम्हाला ज्यांनी प्रोत्साहित केलं ते स्वर्गीय आनंदजी तरे साहेब, पंढरीनाथ पाटील आणि दीपक भोईर, ज्याने ह्या मिरवणुकीची मुहूर्तमेढ रोवली होती, हे या 3 वर्षाच्या काळामध्ये मृत्यू पावल्यामुळे मंडळाने असा निर्णय घेतला की आपण ती हे काढू नये. या वर्षी मंडळाच्या लोकांनी ठरवलं की बाबा आपण सगळीकडे, आता सगळीकडे नारळी पौर्णिमेच्या मिरवणुका चालू आहेत. अटाळीला चालू आहे, वडवलीला चालू आहे, मांड्याला चालू आहे, मोहण्याला चालू आहे. तसेच आता ही सर्व कल्याणच्या परिसरातील एक मोठं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या वतीने सुद्धा यावर्षी ही मिरवणूक काढण्यात आली. कारण समाजातील लोक सातत्याने विचारत असतात की आपली पुन्हा रॅली कधी सुरू होणार, मिरवणूक पुन्हा कधी सुरू होणार. त्या हिशोबाने सर्व लोकांच्या मागणीनुसार या वर्षीपासून रॅली पूर्णपणे मिरवणूक ही चालू केलेली आहे. ही दरवर्षी आता ही मिरवणूक चालू राहील. या पद्धतीने जो सण आहे नारळी पौर्णिमेचा, या सणाची माहिती सगळीकडे पसरवणे, ती संस्कृती जपणे आणि नवीन पिढीमध्ये आपले जे सण आहेत हे सण आणि त्याच्या परंपरा रूढी ह्या त्यांच्यामध्ये रुजवणे, जेणेकरून ही जी आगरी कोळी समाजाची मुख्य परंपरा आहे, फार चांगली परंपरा आहे, ही पुढे सुद्धा चालत राहील पाहिजे.